सो गाईज, कसं काय, कसे आहात, बरे आहात का? हे आपले मित्र विनायक. तर आम्ही शेतामध्ये आलो आहे मित्रांनो आज येळा अमावस्येचं. मित्रांनो, आपले गव्हाचे रोप आहेत, पाहू शकता कशी मोठी बाग आहे. हे जिकडं जाईल तिथं, जिथवर नजर जाईल तिथं सगळं आपलंच आहे, असं विनायक भावाचं म्हणणं आहे आपल्या. तर विनायक भाऊ आपले आखरी आहेत, पाहू शकता ते मामाले मन लावून बघले आहेत आपल्याकडं. तर हे असं शेत वगैरे, हे पालक, पालक आहे का भाऊ? तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही पत्ताकोबी हो का, हे अशा असते बरं का पत्ताकोबी, लक्षात असू द्या. ते बाजूचे कशाची भाजी हो? मुळा आहेत, मुळा. हां, हे गोरखच्या घातला का मुळा? तीच म्हणला तुम्ही विनायक का म्हणला? हो, बरोबर आहे विनायक. तर हो का मित्रांनो, ही पत्ता आहे गोबी, हो का, ही पत्ता आहे आणि त्याच्या बाजूचा हो का हे जे आहे का, हे आहे मुळा. आता एक पोरग आलं का, समजून घ्या आता पुढचं. हां, ती मुळा तसा जाईल, कसा जाईल ते माहीत नाही. तिथं आपण जाऊ शकतो आता मित्रांनो. हे बघा, इथं बोरी आहे. आता विनायक भैया आणि मी तिथे जाणार आहोत बोरं खायला. ये मित्रांनो, हे मुळा दिसतो कसा मुळा बघा, पांढरा पांढरा हे मुळे आहेत. अरे मामा तिकडून एरे म्हणतात मला, मी नाही येत मामा, जाऊ द्या इकडे, मला नाही काम. विनायक दादा, ह्याला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? म्हणा, बोला जरा, बोला.
काय म्हणते?
ह्याला म्हणतात करडीची भाजी. हां, खाल्ला हो का कधी करडी? हां, ज्वारी हो का, ही ज्वारी आहे बरं का. हा, नाही आलं नाही अरे गप आहे बाबा. हो का, इथं बोर आहे तर. सो गाईज, या माझ्यासोबत थोडे थोडे बोरं खाऊ. बघा हो का, बोल हो का, दिसलात का हो का? छान छानसे बोल आहेत. विनायक दादा उड्या मारला आहेत बोरं खायसाठी. असं शेतामध्ये आल्यानंतर काय बी खायला भेटते बघा मित्रांनो, मजा येते मजा. म्हणून असं एखादी दिवस तर काढून यायचं हो का. बघा हो का, बोर हो का, हो का, असं नंबर एक बोर असं तोडायचं, असं मन लावून खायचं बघा. हा नंबर एक लागला रे, जरा आंबट आहे, नंबर एक आंबट आहे. हां, दुसरे खाय अजून इकडे. आता तिकडे चाललो आम्ही. हो का, इथं कढीपत्ताचं झाड आहे. हो का, कढीपत्ता आहे बरं का, नाही तर म्हणतात झाडाचा पाला आहे म्हणून कसला, तर तसं काय नसते. अजून एक बोराचं झाड आहे. तर आलो, 2 मिनिट खाऊन सांगतो हा मित्रांनो कसं लागलं नाही. घ्यावी नाही जरा 2-3 बोरं तोडून घ्या, नाही तर चढून घ्या वरी. येते का चढायला? <laughs> बघा मित्रांनो, बोरं खाणं चालू आहे मस्तपैकी. थोड्या वेळानं आता आमचे मित्र गोरख काही वेळात मित्राला घेऊन येतील, मग त्यानंतर आम्ही त्यांच्या शेतामध्ये जाणार आहोत. तिथे जाऊन मस्तपैकी आम्ही ते भजी बिजी ए नंबर एक खीर बीर खाणार आहोत बघा.
तर विनायक मित्र, खेळ आवडतोय का ना भाऊ तुला?
आवडतो की.
नंबर एक का?
नंबर एक.
म्हणूनच आलाच भाऊ तू, म्हणूनच असला कसला आहेस बे खदाड्या. हा, कुणाच्या शेतात आणला? चल लवकर इथून. इसे कहते हैं हिपहॉप. भाऊन उडी मारायला जाऊन स्वतःचा जिंदगी हरपून टाकला होता, म्हणजे मोबाईल. सगळं मोबाईल बघा, असं राहते. जिंदगी झेंड करून घ्यायचे काम आहे ती. एक ती डोक्यात पडलेला माणूस म्हणजे गोरख कसबे अजून आलं नाही. त्याचा जीव काय अडकलाय की ते नुना नुन नुन नुनामध्ये. अरे बघ ना, इथं बोरं बिरं खायचं, एन्जॉय करायचं. असं काय मामा? हे मित्रांनो, पालक आहे म्हणून. आणि भाऊ मेथी म्हणला ते आमचे कुठे गेले बघा. ही माणूस मेथी म्हण. काय विषय आहे? झेंडूचे फुलं हे गोरखचे जसं रूपांतर झाडा झालं ना, हो का? ही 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 आहे गोरख आमचा, झेंडू, झेंडू गोरख. तर आला बघा. इस शख्स को लाने गए थे मेरे भाई लोग. सामने आ जा आप. हाँ, भाई ब्लॉग है तू, ब्लॉग में है तू. बघा ही पत्ता गोबी बघा, अशी खायला येते का कधी? खाल्ला हो का? गाईच अनिकेत भैयाच्या शेतावर या. बघा, या भैयाच्या शेतात आलो आम्ही. ध्यान से देखो इस शख्स को, सीआईडी के कौन से तो मर्डर <laughs> होते हुए दिखाई जाएगा इसको. जब एडवर्टाइज आते हैं ना, ते नहीं का बॉर्नविटा, माँ मुझे बॉर्नविटा पीना है, तब इसके ऐड में आ जाता है <laughs> और उसके बाद में आने वाला ही है. मित्रांनो, हे जे पाहत आहेत आपण, तर यामध्ये आहे मेथी. मला इथून बी दिसणार आणि तिथून बी दिसाय नाही अजून बी. थांबा, मला तर हो का? हे भैयाचं म्हणणं काय? कुठं आहे? अरे, डोळ्यानं बघितलं सगळी दिसते. हो का? अशा प्रकारे ही मेथी आहे. कुठं आहे? हो का? याच्या हातीत आहे. हे आहे मेथी. जिथे नाही ना ती तिथे उगवते मेथी बघा. आणि ही आपली पत्तागोबी आणि आपला गोरख झेंडू. या, या पूजा बघू आपण. ये रे भैया इकडं. हे आपलं शेत आहे आपलं. ते बघा छोटी दिदी. तर अशा प्रकारे पूजा केली जाते मित्रांनो. थांबा, बुट्ट पाया काढू द्या जरा, पाया बिया पडू द्या. तर हो का, अशा प्रकारे पूजा केलेली आहे, पाहू शकता. हो का? Reel star nothing bro, I am YouTuber. हे अशी पूजा असते, असं असते अशा प्रकारे. बघा, हे आपल्या भाऊचं फार्म हाऊस आहे छोटंसं, जास्ती मोठं नाही, छोटंसं फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसमध्ये बी ह्याने डिश लावलेत. विषय आहे का? This is the DMart and is back side in farm is my all friends is this is my farm, nothing farm is this best.
अरे, कहना क्या चाहते हो?
Is best. असं काही असं मनावर घेऊ नका, इंग्लिश येत नाही तेवढी आपली, चांगली नाही. चला, वांग्याची बाग दाखवू गोरख पाठीमागल्या साईडला. चला चला या रे यार, आपलं नाही या.
तुम्हाला बरं काय माहिती आहे इथलं?
कसं असते माहिती आहे का? देवाने दिले डोळे, त्याला दिले त्याचं काम. जेवढं मला येते तेवढं सांगायचं आणि ऐकायचं तुझं काम. काय जास्त बोलायचं नाही. गुरुकडून पडलेल्या गुरा. तर अशा प्रकारे माहीत आहेत वांग्याची बाग. दिसली का?
हे आहे का?
मग नाही, ही नाही, ती आहे. हे आहेत वांगे फक्त. काय माणूस आहे, ही आहे का म्हण. दिसले का? दिसले. अवघा आलो आम्ही असंच अनिकेत अनिकेत सोबत आलो. एकदम व्हेरी वेल आवड मी. तर मित्रांनो, ही विहीर आहे. ढकलो का गोरखला म्हणलं ह्याच्यात. आणि त्याचं घर आहे का ती? ती काय मध्येच?
वेली आहे इथं झाडाचे.
जी गोष्ट माहिती आहे ती गोष्ट विचारायला असं वाटतं का कोणता व्यक्ती? तू सांग बरं, एखादा विचार केला असता. मग ती काय विचारलं मी तुला?
मला काय माहित, तुम्ही काय विचारलं, तुम्ही ती काय म्हणलो डायरेक्ट ती.
हो का मित्रांनो, हे काय मला तुम्ही सांगा बरं.
खिडकी आहे, खिडकी आहे, तिथून पाणी झरे आहेत खाली, ऑटोमॅटिक पाणी येते वरी मध्ये.
हां, I know, I know. एवढ्या छोट्याशा भागामध्ये छोटासा दिमाग घेऊन चालणारे व्यक्ती खूप असतात. चला, हे
मंदिर नरसिंह.
नरसिंहा स्वामी व्यंकटरमणा गोविंदा. हे प्युअर आहे बघा वेले.
जायचे का मध्ये?
गोरखला बांधून मारायला नंबर एक कार्यक्रम दिसलेला बाई.
बरं आहे अजून, बरं.
मित्रांनो, नमस्ते, राम राम, सत श्री अकाल. केम छो, खमागणी, हाऊ छे. तर आम्ही निघालो आहे अल्लापुरे यांच्या शेताकडे. त्यांच्या शेतामध्ये जाऊन आम्ही खाणार खीर, एकदम मस्त, बढिया, ताजा ताजा. हे बघा, आपले मित्र अल्लापुरे, हे खूप जुने मित्र आहेत आपले, बसवेश्वर कॉलेज इथे असतानाचे. आता त्यांच्या शेतात आलेलो आहे आम्ही. तर इकडं विशेष म्हणजे काय माहीत आहे का? एका स्टुपिड माणसामुळे एवढा उशीर झाला आहे. तर तुम्हाला माहितीच होतं ती बी, पण ह्या माणसामुळे झाले. हो का? कसं बे, इकडे बघा जरा. हो का? समजात दलिंदर माणूस. जीवनामध्ये जर कुणाला असा मित्र पाहिजे तर माझ्याकडून घेऊन जावा. मग आलापुरे भाई, काय म्हणता, कसं आहे मग शेत बीत?
चांगला आहे शेत.
किती आहे?
चांगला आहे.
नंबर एक.
5 एकर शेत आहे.
ए हे.
पहिला
अबे, चार म्हणला तो आम्ही, तर तू तर पाचच लावला डायरेक्ट. किती एकर मध्ये ऊस किती लावला?
ऊस टोटल 4 लाख जास्त असेल, 4. हे जुना ऊस आहे, 1.25 एकर ऊस. आता नवीन काय लावलाय नाही.
हा, अरे बघायचे का मित्रांनो, ऊस बघू शकता. हो का, ही ऊस बघा. हो का, ही जेवढं बघला लाव, ही इथून कुठं बसतो रे? ते आंब्याची बाग आपलं वाटतं. ती सगळं हो का आपल्या भाऊचं आहे हो का. खाली हो का अजून एक आंबा आहे. म्हणजे भाऊनं एंडिंग बी आणि स्टार्टिंग बी दाखवण्यासाठी ठेवले ना ते. हा, दिमाग म्हणते तो शेतकरीचा. हे बघा ती दलिंद्र कसे चालले रानात. आपल्या घरचं नाही, लय मारते नंतर बरं का. कुत्रा आहे पुढं, गोरख कुत्र उसात घेते बघा. जाचाल चुकून बुकून उसात. हा, असा हो का, असाच आवाज येत आहे. गोरख, आवाज ऐकला ना का? असाच आवाज येत आहे. ऐकलो का आवाज? अशा प्रकारे असा विषय होता गंभीर. दमानं विनायक, पडशील भुस्यात.
सापडायचं अवघड.
हा, वांदेवाडी व्हायची अजून. हे काय भाऊ, हे ऊसच आहे का?
हा, ऊसच आहे.
हे आता लावलेलं आहे का?
हा, नवीन.
मध्ये काय पालक आहे का?
पालक नाही.
काय लावले? कापूस?
शेंगा.
कोणच्या हो?
चवळीच्या शेंगा.
म्हणजे हे वाढायच्या आधी ती निघून जाते म्हणा की.
हा.
भारी आहे बा दिमाग म्हणायला. वा, वेस्ट घालणे का? इकडे काय लावा ना मग?
इकडे नंतर पेरलेलं आहे. जवस.
चवळीच्या शेंगा आहेत काही. चवळी मीन्स ती
लांबक्या शेंगा.
ती भाजी करतात त्याची ना ते. हां, राईट. वेल होते ना याची?
हा, वेल होती.
झाड का म्हणला लाव? म्हणजे आम्ही सुशिक्षित आले नाव वाटलं का? गोरख दिसलो का तुम्हाला मी? हा?
गोरखला काही म्हणा.
हे बघा, चवळीच्या वेली आहेत असं म्हणायचं. नाही सर, माझ्या वडिलांना माहिती बी नाही. हा, तुरीत जायचे होय गोरख? तुरीत घेऊ का? हा.
तुरीतली भानगड करू नका.
बघा हा, नाही तर चोरी सापडली जाते.
नाही, तसं काय नाही.
हो का मित्रांनो, तूर.
स्पष्ट ओळखू येते म्हणे.
तसं काय नाही म्हण, स्पष्ट ओळखू येते म्हण. बघा तो का, म्हणजे ह्यांची इच्छा आहे. <laughs> समझ रहे हो, समझ रहे हो, समझ रहे हो? गुरु, स्माइल. हा, नुसते उपटा तुम्ही, तेवढेच काम आहेत तुम्हाला उपटायचे. हा, ह्याला कसा विषय गंभीर आहे तुमचा. इतर काय नाही, सुरुवात अजून तिरुपतीला जायचंय. विचार करून घ्या, तूर घेऊन का उसात घेऊ?
इकडं कोण येत नाही.
अरे भाई, बघा, म्हणजे यांच्या मनात 100% दिसला ना अंदाज. इकडे कोण येत नाही म्हण. नाही रे वा, मी असला विचार करायला नव्हतो बा. मी तेव्हापासून म्हणला तो का काय घोळ आहे इकडे, घोळ आहे काय की. तो मित्रमंडळी, पाहू शकता विहीर किती आहे भुई? किलोभर, अर्धा किलोभर. खोल?
खोल इथून 15 फूट खाली आहे.
पाण्यापासून खाली 15 फूट.
लय बी आहे मग. 15 फूट आहे का? कशा आहे, जरा आहे का?
बारके झरे आहेत.
आहेत का जरे? का बोरिंग आहे?
बारीक झरे पण.
एवढं होते का पाणी त्याचं, का पावसानं साठलेलं आहे?
पावसाळ्यातलं पाणी.
मग तेच म्हणलो मी, एवढं होत नाही ना.
उन्हाळ्याला एवढं होत नाही.
तर so guys, bye, take care. झालं की? तर अशा प्रकारे जात आहे मित्रांनो. सर्व काही झालेलं आहे आता. येळा अमावस्या खूप सुखरूप काढलेली आहे. अमावस्या चालू झालेली आहे. घरात चड्डीदार लावून बसा.